नमस्कार, आजची पावभाजी मी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि सर्व साहित्य मी वाटीच्या मदतीने मोजून घेतले, त्यामुळे साहित्याचं प्रमाण कळायला तुम्हाला सोपे जाते. रेसिपी अगदी सोपी आहे, पण पावभाजी मात्र खूप छान आणि मस्त होते. चला तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता पावभाजी म्हटलं की भरपूर अशा भाज्या आल्यास मी या सर्व भाज्या बाजारातून घेऊन आले. आता यात स्वच्छ धुवून चिरून वाटीच्या मदतीने किती घ्यायचे हे सांगेलच. हरभरे मात्र मी बाजारातून विकत नाही आणले, घरीच मी जवळपास नऊ दहा तास हे भिजत घातले होते. आणि सध्या आता ओल्या शेंगाचं सीझन आहे वाटाण्याच्या, तर वाटाण्याचे दाणे सुद्धा भिजत नव्हते घातले, ओल्या शेंगातलेच दाणे मी निवडून घेतले. हे जे टोमॅटो घेतलेले आहे त्यातले चार टोमॅटो मी बाजूला ठेवून देणार आहे आणि हे नंतर वापरणार आहे, सध्या शिजायला टाकणार नाहीये. त्यासोबतच हे कांदे घेतलेले आहे त्यातले मोठे मोठे जे सात कांदे आहेत ते सुद्धा मी बाजूला ठेवून देते, तेही नंतर वापरणार आहे. सोबतच ही कोथिंबीरही शिजायला टाकणार नाहीये. आता हे सर्व साहित्य शिजण्यासाठी मी मोठे कुकर घेतले. तुम्हाला किती प्रमाणात पावभाजी करायची त्यानुसार कुकर छोटे मोठे घेऊ शकतात. आता कुकर ठेवायला जागा करून घेते आणि हे सर्व साहित्य घरातली जी वाटी असते रेग्युलर वाटी, त्या वाटीच्या मदतीने मी मोजून घेणार आहे. आता सर्वात पहिले मी यामध्ये टाकून देते ते म्हणजे हरभरे आणि सर्व साहित्य मी वाटीने मोजून घेणार आहे. तीन वाट्या हरभरे यामध्ये मी टाकून दिले. त्यानंतर टाकून घेते ते म्हणजे हिरवे वाटाणे, ते सुद्धा दोन वाट्या टाकून घेतले. नंतर जे तीन टोमॅटो ठेवलेले होते ते चिरून घेतले आणि ते जवळपास तीन वाट्याला थोडेसे कमी भरले. नंतर आता हे छोटे छोटे जे कांदे ठेवलेले होते ते शिजायला टाकून द्यायचे. याची मी डेट काढून घेते खालचं आणि वरचं जे बुडूक आहे तेही काढून घेतलं आणि असे दोन भागात चिरून घेतले. दोन भागात चिरून घेतल्यामुळं आतमध्ये कांदा खराब आहे की नाही तेही कळते. दोन वाट्याला थोडासा कमी भरला. जे आठ बटाटे ठेवलेले होते त्याची साल काढून घेतली आणि तेही चिरून घेतले. मध्यम आकाराचे बटाटे होते ते, तर ते सहा वाट्या भरले. मी आता या ठिकाणी नग सुद्धा सांगत आहे किती आहे ते आणि वाटीनेही सांगत आहे, म्हणजे तुम्हाला सर्व साहित्य घ्यायला अगदी सोपे होईल. त्यानंतर ज्या पाच शिमला मिरची घेतलेल्या होत्या त्या सुद्धा चिरून घेतल्या, तर त्या जवळपास चार वाट्या भरलेल्या आहेत. ते चार वाट्या शिमला मिरची यामध्ये मी टाकून देते. त्यानंतर ही ढोबळी मिरची आहे, ही थोडीशी तिखट असते, तर चार घेतल्या त्या, त्या चिरून घेतल्या अशा मोठ्या मोठ्या, ते एक वाटी भरली, तेही यामध्ये टाकून दिले. आता थोडासा तिखटपणा येण्यासाठी ज्या आपल्या गावरान मिरची असते, हिरवी छोटी मिरची असते तिखट, त्या जवळपास सहा सात घेतल्या. आता त्याचे असे दोन तुकडे करून यामध्ये टाकून देते. आता तुमची तिखट खाण्याचे प्रमाण कसे आहे त्यानुसार ही मिरची कमी जास्त घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर जवळपास अडीचशे ते तीनशे ग्राम हे फ्लावर घेतलेले, हे सुद्धा स्वच्छ धुवून घेते. चिरून घेतलं तर दोन वाट्या फ्लावर मी या ठिकाणी घेतलेले.
यामध्ये मी सर्व भाज्या चिरून शिजण्यासाठी टाकून दिल्या. आता एखाद्या वेळेस एखादी भाजी खूप महाग असते जेव्हा आपण पावभाजी करतो किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर त्याचं प्रमाण तुम्ही कमी घेऊ शकता, असे नाही की एवढेच घ्या म्हणून. जेव्हा आपण पावभाजी खायला बाहेर जातो तेव्हा जी भाजी स्वस्त असेल तेव्हा ती खूप सारे टाकतात ते लोक आणि जी महाग असेल ती फक्त नावापुरती टाकतात, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आता या सर्व भाज्या शिजण्यासाठी त्यामध्ये मी पाणी टाकून देते. जवळपास मी सव्वा लिटरच्या जवळजवळ पाणी यामध्ये टाकून दिलं. तांब्याने घेतलं तर दीड तांब्या पाणी यामध्ये मी टाकून दिलं. आता हे पाणीसुद्धा आपण पावभाजी शिजल्यानंतर त्यातच वापरणार आहे, त्यामुळे भाजीचा पौष्टिकपणाही जात नाही. आता या सर्व भाज्या लवकर शिजाव्या आणि छान चव यावी म्हणून त्यामध्ये मीठ टाकून देते. मीठ आपण फोडणी दिल्यानंतरही थोडंसं टाकणारच आहे. बरेच जण यामध्ये खाण्याचा सोडा टाकतात किंचित, पण मी मात्र वापरलेला नाहीये, कारण सर्व भाज्या कुकरच्या शिट्ट्यामध्ये छान शिजून जातात. आता एक शिट्टी फुल गॅसवर देऊन घ्यायची आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती जवळपास पाच ते सहा शिट्ट्या देऊन घ्यायच्या. पहिली शिट्टी व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो कारण साहित्य खूप आहे. आता हे शिजत आहे तोपर्यंत बाकीचं काम करून घेऊ. जे सात कांदे बाजूला ठेवून दिलेले होते त्यातले चार आता चिरून घेते आणि तीन नंतर पावभाजीवर बारीक चिरून टाकणार आहे. त्याचप्रमाणे जे चार टोमॅटो ठेवले होते दोन टोमॅटो आता चिरून घेते आणि दोन नंतर चिरून वरतून पावभाजीवर टाकण्यासाठी वापरणार आहे. पावभाजी छान अशी शिजली, छान शिट्ट्या झाल्या. त्यानंतर थंड होऊ दिलं कुकर, सर्व वाफ काढून घेतली आणि त्यात पळी घालून बघितली तर लगेच कळून येते सर्व भाज्या एकदम छान आणि मस्त शिजलेल्या आहे. अगदी पळीच्या बॅक साईडने सुद्धा बारीक करून घेतले तर बारीक होतील, इतक्या छान आणि मस्त या शिजलेल्या आहे. पण पावभाजी मॅशर असताना पळीने का करायचे, पावभाजी मॅशरने मी सर्व भाज्या छान अशा बारीक करून घेते. सर्व पावभाजी चांगली मॅश करायला तीन चार मिनटं लागतात, पण मला मात्र एक दोन मिनटं शिल्लक लागलेले आहे, कारण मला जास्त जोर देऊन ती बारीक करता येत नाही. आणि बाजूला मी बाकीची तयारी केलेली दिसून येते. कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, लसूण अद्रकची पेस्टही बारीक करून ठेवलेली आहे. आणि पावभाजी बघा एकदम छान आणि मस्त अशी गाळा झालेली आहे. जास्तही गाळा करायची नाहीये, त्यात थोडंफार खाताना आपण काय टाकलेले हेही समजलं पाहिजे. छान अशी बारीक केलेली ही सर्व भाजी आता याला फोडणी देऊन घेऊ. खूप सारी पावभाजी आहे म्हणून मी मोठी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून भरून तेल टाकून दिले. दोन टेबलस्पून भरून गावरान तूप टाकून देते. आता तुम्ही फक्त तूप वापरायचे असेल तूप वापरू शकता किंवा फक्त तेलही वापरू शकता किंवा दोन्ही वापरायचे नसेल तर बटर वापरू शकता. आता हे गरम होऊ देऊ. हे गरम झालं की त्यामध्ये जो बारीक कांदा चिरून घेतलेला होता तो टाकून देऊ आणि फुल गॅसवरती हा कांदा चांगला यामध्ये परतून घ्यायचा आहे. पाच एक मिनिटामध्ये कांदा छान असा परतवला की नंतर यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे. त्यासाठी गॅस एकदम कमी करून घेते आणि सर्वात पहिले तिखटपणा येण्यासाठी एक चमचा भरून लाल तिखट टाकून घेतले आणि हे तिखट खूप तिखट आहे म्हणून एक चमचा टाकून घेतले. सोबतच छान रंग येण्यासाठी बेडगी मिरचीची तिखट टाकले एक चमचा, एक सपाट चमचा गरम मसाला टाकून घेतला. आपला घरातला जो गरम मसाला काळा मसाला असतो तोच घेतला. पाव चमचा हळद टाकली.
आता यामध्ये जवळपास दोन ते अडीच चमचे पावभाजी मसाला टाकून द्यायचा. आणि हा पावभाजी मसाला मी विकत आणलेला नाही, तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. बाहेरचा भेसळयुक्त मसाला टाकण्यापेक्षा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करा. लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि चॅनलवर हा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. दोन ते अडीच चमचे तो टाकून घेतला की एकदम छान आणि मस्त सुगंधित अशी पावभाजी तयार होते. तुम्ही वेगवेगळ्या भाज्यालाही वापरू शकता. यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून देते आणि मीडियम गॅसवरती टोमॅटो आता परतून घेते. टोमॅटो परतवतानाच त्यामध्ये जवळपास तीन एक चमचे लसूण अद्रकची पेस्ट टाकून देते. एकदम बारीक केलेली पेस्ट आहे म्हणून टोमॅटो टाकल्यानंतर टाकून देते. तुम्ही मात्र जाडसर केलेली असेल तर कांदा परतवत असतानाच टाकून द्या. आता हे सर्व साहित्य परतवले एक दीड मिनटं की त्यानंतर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ भाज्या शिजत असताना आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यामुळे आता टाकताना जपूनच टाका. आता मीडियम गॅसवरती हे टोमॅटो गाळा होईपर्यंत शिजू द्यायचं. आता ही कढई जाड आहे त्यामुळे यात पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही थोडीशी पतली कढई जर घेतली तर हे सर्व मसाला खाली लागू नये म्हणून चमचाभर पाणी यामध्ये टाकून घेऊ शकता. टोमॅटो छान असे गाळा झाले. आता पावभाजी मॅशरने छान असं मॅश करून घेते, मस्त असं पेस्ट तयार करून घेते याची. छान असं हे सर्व मसाला एकजीव झाला. आता यामध्ये जी शिजलेली भाजी आहे ती टाकून द्यायची. आता याचं ओझं खूप येते, मला टाकायला जमत नाही म्हणून मी माझ्या मिस्टरांना त्यात ते टाकायला सांगितलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल हा हात कोणाचा आहे तर, म्हणून मी सांगून दिले. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून घ्यायचं. खूप छान आणि मस्त लागते. अशा पद्धतीने पावभाजी केली तर तुम्ही नक्की करून बघा. वाढदिवस असेल, घरी छोटीशी पार्टी असेल तेव्हा एवढ्या प्रमाणात करू शकता किंवा कमी प्रमाणात करायचे असेल तर मी वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण सांगितलेलंच आहे, तर कमी प्रमाण घ्यायचं आणि घरच्या घरी अगदी दोन तीन व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. आतापर्यंत यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली नव्हती, आता यात कोथिंबीर टाकून देऊ आणि ही भाजी छान अशी शिजू देऊ. लाल रंग आहे हा आणि हा जेल कलर आहे, केकमध्ये वापरतात तो. त्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकून देते, एक थेंब भर घेतल्यानंतर तो कलर यामध्ये टाकून देते. आणि तुमच्याकडे असा कलर नसेल तर पावडर कलरही वापरू शकता, पण कलरमुळे भाजीच्या चवमध्ये काहीच फरक पडत नाही, फक्त दिसायला थोडीशी छान दिसते, बाकी काहीच नाही. हे बघा एकदम छान आणि मस्त अशी पावभाजी शिजलेली आहे. आता यावर अर्धे लिंबू मी पिळून घेते आणि जसे लागेल तसे नंतर प्रत्येकजण लिंबू पिळूनच घेणार आहे. आपण ज्यावेळेस भाजी वाढतो त्यासोबतच एक छोटीशी लिंबाची फोडही देणार आहे, फक्त अर्धे लिंबू यामध्ये पिळून घ्यायचे. बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून देते, गॅस बंद करून घेते. भाजी आता तयार झालेली आहे. आता यासोबत खायचे पाव गरम करून घ्यायचे. आता पाव गरम करताना बटर वापरा, तूप वापरा किंवा तेल वापरा किंवा तसेही गरम केले तरीही चालते. मी असे अख्खालेच ठेवणार आहे. तुम्ही आतमधून दोन भाग करून चिरूनही ठेवू शकता किंवा थोडीशी त्याला भाजी लावूनही बाहेर करता त्याप्रमाणे करू शकता. खूप छान आणि मस्त लागतात असे गरम गरम पाव आणि ही पावभाजी.
पाव तयार आहे, भाजी तयार आहे. आता फक्त ती खायला वाढून घ्यायची. वाढून घेतले की त्यावर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून द्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, भरपूर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून द्यायचा. आणि तुम्ही यावर बटर घ्या किंवा तूप घ्या, एकदम मस्त चव लागते. सोबतच जास्त लागत असेल कांदा टोमॅटो तर तोही प्लेटमध्ये ठेवून द्यायचा, एक लिंबाची फोड. आणि मी आता यावरती गावरान तूप टाकून घेते आणि खायला घेते. तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.